6 जुलै दैनंदिन ज्ञानेश्वरी अध्याय 14वा गुणातीत योग. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्रं तेथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र. तया आठविता महापुण्यराशी नमस्कार माझा सद्गुरु श्री ज्ञानेश्वरांसी. ओवी क्रमांक 301 पासून पुढे. गुणानेतान नित्यंत त्रिदेही देह समुद्वान जन्म मृत्यू जरा दुःखं वैर्मुक्तो मृतश्नुते. आता निर्गुण असे आनिक ते तो जाणे अचूक जे ज्ञाने केले टीक तयाची वरी. किंबहुना पंडू सुता ऐसी तो माझी सत्ता पावे जैसी सरिता सिंधुत्वगा. नळिकेवरून ओठिला जैसा शुक शाखे बैसला तैसा मूळ अहंते वेठिला तो मी म्हणोनी. अगा अज्ञानाचिया निदा जो घोरत होता बदबदा तो स्वस्वरूपी प्रबुद्धा चेला की. पै बुद्धी भेदाचा आरिसा तया हातून पाडिला विरेशा म्हणून प्रतिमुखा भासा मुकला तो. देहाभिनाचा वारा आता वाजो ठेला विरा ते ऐक्यवीची सागरा जीवेशा हे. म्हणून मदभावेसी प्राप्ती पाविजे तेने सरिसी वर्षाती आकाशी घनजात जेवी. ते मी होऊन निरुता मग देहीची ए असता नागवे देह संभुता गुणासी तो. जैसा भिंगाचेनी घरे दीप प्रकाशू नावरे कान विजेची सागरे वडवा नळू. तैसा आला गेला गुणांचा बोधून मिळे तयाचा तो देही जैसा वेमुचा चंद्रजळी. तिन्ही गुण आपुलाले प्रौढी देही नाचविती बागडी तो पाहोईन धाडी अहंते ते. हा ठायवरी नेहटोनी ठेला अंतरी आता काय वर्ते शरी हेही नेने. सांडूनी अंगीची खोळी सर्प रिघालिया पाताळी ते त्वचा कोण सांभाळी तैसे झाले. का सौरभ्य जीर्णू जैसा आमोदी मिळून जाय आकाशा माघारा कमळकोशा नयेचितो. पै ऐक्य समरस स्वरूप समरसे ऐक्य गा झाले तैसे तेत की धर्म हे ऐसे नेने देह. म्हणून जन्म जरा मरण इत्यादी जे साही गुण ते देहीची ठेले कारण नाही तया. घटाचिया खापरिया घटभंगी फेडलिया मदाकाश अपेसया जालेची असे. तैसी देह बुद्धी जाये जे आपण पा आठो होये ते आन काही आहे ते वाचुनी. येणे थोर बोधलेपणे तयासी गा देही असणे म्हणून तो मी म्हणे गुणातीत. या देवाचिया बोला पार्थु अति सुखावला मेघे संभो खुला मोरू जैसा. अर्जुन उवाच कैर्लिंगे श्रीगुणानेतान्नेतानतीतो भवति प्रभो किमाचार कथं चैस्रा श्रीगुणान निवर्तन्ते.
तेने तोषे वीर पुसे जी कोणी चिन्हितो दिसे, जया माझी वसे ऐसा बोधू. तो निर्गुण काय आचरे, कैसे निगुण निस्तरे, हे सांगिजो माहेरे कृपेचिने. या अर्जुनाचिया प्रश्ना तो षडगुणांचा राणा परिहारू आकर्णा बोलतो असे. म्हणे पार्था तुझी नवाई, हे एतुलेची पुससी काही, ते नामची तया पाही सत्य लटिके. गुणातीत जया नावे, तो गुणाधीन तरी नव्हे, ना तरी होय नागवे गुणाया परी अधीन का नागवे, हेची कैसे नि जाणावे गुणाची रवरवे माझी असता. हा संदेह जरी वाहसी, तरी सुखे पुसोलाहसी, परिस आता तयासी रूप करू. श्री भगवान उवाच. प्रकाशंच प्रवृत्तिंच मोहमेवेच पांडव, न द्वेष्टि संप्रवृत्तानि न निवृत्तानि कांक्षति. तरी रजाचे नि माझे देही कर्माचे आणोजे, प्रवृत्ती जे घेईजे वेटाळुनी, ते मीची का कर्मठ ऐसा नव्हे श्रीमाठ, का दरिद्रिले बुद्धिवीट तोही नाही. अथवा सत्वेची अधिके जे सर्वेंद्रिय ज्ञान फाके, तैस विद्यता तोखे उमजेही ना. का वाढीनले नितमे न गिळिजेची मोहभ्रमे, ते अज्ञानत्वेन श्रमे घेणेही नाही. श्रीकृष्ण पुढे अर्जुनास म्हणतात, मग तो गुणातीत निर्गुण असे ब्रह्म अचूकपणे जाणतो, कारण त्याच्या ज्ञानाचे ते भूषण स्थान होय. किंबहुना नदी समुद्रात मिळाल्यावर जशी सागर रूप होते, त्याप्रमाणे अर्जुना अशी जी अचल माझी सत्ता, त्यात तो मिसळून जातो. आपण बांधलो आहोत अशा भ्रमाने नलिकेवर गुंतून पडलेला पोपट ती नळी सोडून जसा फांदीवर जाऊन बसावा, त्याप्रमाणे जीवगत अहंकाराला सोडून जो अहंकारालाही ज्याचा प्रकाश आहे त्याला आपले स्वरूप म्हणून समजला. अरे, त्या अज्ञानरूपी गाढ निद्रेत घोरत पडला होता तो स्वस्वरूपाच्या ठिकाणी जागा झाला. किंवा अर्जुना, ज्या बुद्धिरूप आरशाने चैतन्याला प्रतिबिंब स्वरूप दुजेपणा प्रथम उत्पन्न केला, तो आरसाच पडून बाधित झाल्यामुळे प्रतिबिंबरूप जगदादी द्वैतही ज्याचे नाहीसे अगर बाधित झाले व याचा देहाभिमानरूपी वारा वहावयाचा थांबून वारा नसला म्हणजे लाटा व समुद्र याचे जैसे ऐक्य असते तसा तो परमात्म्याशी एकरूप होतो. या योगे त्याला मदभावाची प्राप्ती होऊन पावसाळ्यानंतरचे ढग जसे आकाशातच लीन होतात त्याप्रमाणे तो तत्वता मद्रूप होऊन मग जरी देहात आहे असा दिसला तरी या गुणादिकांच्या व्यापारात तो सापडलेला नसतो. ज्याप्रमाणे भिंगाच्या भीतीने दिव्याचा प्रकाश कोंडला जात नाही किंवा समुद्राने वडवानळ विझवला जात नाही, त्याप्रमाणे गुणांच्या येण्या जाण्याने ज्याच्या आत्मज्ञानाला मुळीच धक्का लागत नाही व आकाशातला चंद्र पाण्यात प्रतिबिंब व्हावा त्याप्रमाणे तो देहात असूनही त्याच्यापासून अलिप्त असतो. तिन्ही गुण आपल्या आपल्या परीने देहात वाटेल तो गोंधळ घालीत असले तरी तिकडे अहम अशा बुद्धीने तो ढुंकूनही पाहत नाही, इतका तो अलिप्त असतो. स्वस्वरूपाविषयी त्याचा इतका दृढ निश्चय असतो की शरीराच्या कोणकोणत्या क्रिया चालल्या आहेत याचे त्याला भानही नसते. कात टाकून साप बिळात जाताना तिचे मागे कोण रक्षण करील अशी त्याला चिंता नसते, तशी त्याची स्थिती होते. किंवा कमळातून निघालेला सुगंध आकाशातून मिळून जात असताना ते कमळ शुष्क होते, परंतु तो सुगंध जसा पुन्हा कमळाकडे परत येत नाही, त्याचे तादात्म्य अशा थराला पोचलेले असते की देहासह हे काय कसे वगैरेचे त्याला भान नसते. म्हणून देहांचे जे जन्म, म्हातारपण व मरण हे सहा विकार म्हणजेच अस्ति जायते वर्धते विपर्णयते अपक्षीयते विनश्यती, ते केवळ देहाच्या ठिकाणी होतात, त्याच्याशी याचा काही संबंध नसतो. घटाचे खापर फोडून घटभंग झाल्यावर जसे घटाकाश आपोआप महाकाशरूप असतेच, त्याप्रमाणे देहबुद्धी नष्ट होऊन स्वरूपस्थिती होते तेव्हा तेथे त्याला आत्मव्यतिरिक्त काही दिसावे असा दुसरा पदार्थ असतो काय? तो देहात असला तरी अशा महान बोधाच्या बैठकीवर असतो व म्हणूनच तो देही वाटला तरी गुणातीत आहे असे मी म्हणतो. या देवांच्या भाषणाने मेघांच्या वर्षावाने जसा मोर आनंदित होतो तसा पार्थही अतिशय संतुष्ट झाला. त्या आनंदात अर्जुनाने विचारले, देवा, असा जो बोधवान तो कोणत्या चिन्हावरून ओळखावा? हे कृपानिधे कृष्णा, असा जो गुणातीत तो कसा वागतो व गुणभक्त कसा होतो हे मला सांगावे. या अर्जुनाच्या प्रश्नाचे समाधान करण्यासाठी षडगुण ऐश्वर्य संपन्न भगवंतांनी काय उत्तर दिले ते ऐका. देव म्हणतात, पार्था, तुझ्या प्रश्नाची मला नवल वाटते. येथेच तुझा प्रश्न संपला. अरे, गुणातीत हे त्याचे नाव किंवा लक्षण आहे. त्यात सत्यांश व मिथ्यांश असे दोन्ही अंश आहेत. ज्याला गुणातीत म्हटले तो गुणाधीन तर नसणारच, किंवा गुणाधीन वाटला तरी तो त्याच्या तावडीत सापडत नाही. परंतु तो गुणातीत पुरुष गुणांच्या गुंताळ्यात असताना तो गुणांच्या अधीन आहे किंवा नाही हे कसे ओळखावे, हा जर तुझ्या प्रश्नाचा किंवा संशयाचा आशय असेल तर खुशाल विचार. आता आम्ही सांगतो ते श्रवण कर.
तर रजोगुणांच्या उत्कर्षाने तो गुणातीत पुरुष ज्या वेळेला प्रवृत्तीने वेढला जातो त्यावेळी त्याच्या देहात कर्माचे अंकुर फुटतात. तेव्हा त्या कर्माला मी करता असा अभिमान नसतो किंवा कर्मे करायची राहिली तर त्याच्या बुद्धीला वाईट वाटत नाही किंवा सत्वगुणांच्या वाढीमुळे जरी त्याच्या सर्व इंद्रियात ज्ञानाचा प्रसार झाला तरी मी विद्वान आहे असा त्याला गर्व होत नाही किंवा तमोगुण वाढला असता त्याला मोह वा भ्रम होत नाही किंवा तो अज्ञानामुळे कष्टी होत नाही अथवा तो अज्ञानाचा स्वीकार करत नाही, असे श्रीकृष्ण अर्जुनास सांगतात. ओम श्री रुक्मिणी पांडुरंगाय नमः. ओम श्री ज्ञानराज माऊली नमः.